मंडळी, सनातन धर्मात महाकुंभ मेळ्याला फार मोठं धार्मिक महत्त्व दिलं जातं. हिंदू लोक महाकुंभ मेळ्याची आतुरतेने वाट पाहत असतात. कुंभमेळा केवळ भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. दर 12 वर्षांनी एकदा भरणारा हा mahakumbh आता नाशिकमध्ये होतोय. भारतातील 4 पवित्र नद्या आणि 4 तीर्थक्षेत्रावर हा महाकुंभ मेळा आयोजित केला जातो. हे 4 तीर्थक्षेत्र म्हणजे प्रयागराज, नाशिक, हरिद्वार आणि उज्जैन. या ठिकाणीच अमृत कलशातील अमृताचे 4 थेंब पडले. पण फार कमी लोकांना माहीत असेल, चंद्रदेवाच्या त्या एका चुकीमुळे आज पृथ्वीवर भारतातच कुंभमेळा भरतो. दुसऱ्या शब्दात चंद्रदेवाची चूक पृथ्वीवरील लोकांसाठी वरदान ठरली. पण ती काय चूक होती तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. तर प्रयागराज, नाशिक, हरिद्वार आणि उज्जैन या ठिकाणीच चंद्रदेवाच्या एका चुकीमुळे हा mahakumbh का भरतो ते आपण बघू. पौराणिक कथेनुसार दानवांनी पृथ्वीवरती व स्वर्गात कहर घातला होता. ते मनुष्यांना व देवांना सळो की पळू करून सोडत होते. तेव्हा देवांनी या दानवांना धडा शिकवण्यासाठी युद्ध करायचं ठरवलं. देव आणि दानव यांच्यात युद्ध सुरू झालं. पण दानव हे अघोरी शक्तीने देवापेक्षा जास्त शक्तिशाली झाले होते. या युद्धात काही देव युद्ध करून जखमी झाले व मारले गेले. त्यात दानवही जखमी झाले होते. पण हार मानायला कोणीही तयार नव्हतं. मग या युद्धात विजय मिळवण्यासाठी शेवटी देव आणि दानव यांनी समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला. समुद्रमंथनादरम्यान समुद्रातून अनेक मौल्यवान वस्तू बाहेर आल्या. त्यात एक होती अमृताने भरलेला कलश. आता समुद्रमंथनाने जे अमृत कलश समुद्राच्या बाहेर निघालं तेव्हा देवांना एक प्रश्न पडला, जर दानवांनी हे अमृत प्राशन केलं तर हे दानव अमर होऊन देव व मनुष्य यांना अजून त्रास देतील. आणि दानवांना प्रश्न पडला, हे अमृत कलश देवांच्या हाती पडले तर आपला विनाश अटळ आहे. त्यानंतर हे अमृत कलश मिळवण्यासाठी देव आणि दानवामध्ये युद्ध झालं. पण दानवांनी देवांचा पराभव करून तो अमृत कलश मिळवला. पण देवांना प्रश्न पडला, हा कलश कसा आणायचा? तेव्हा देवांनी इंद्राचा मुलगा जयंत याला पक्षाचे रूप धारण करून अमृत कलश आणायचं ठरलं. पण अमृत कलश जेव्हा जयंत पळवायला जाईल तेव्हा सूर्य, चंद्र, गुरु आणि शनी या देवांना काही जबाबदाऱ्या दिल्या होत्या. त्यानंतर जयंत जेव्हा पक्षाचे रूप धारण करून दानवांपासून अमृत कलश पळवायला गेला तेव्हा सूर्य, चंद्र, गुरु आणि शनी जयंत सोबत गेली. पहिला देव सूर्याला देवांनी एक जबाबदारी दिली होती. त्यामध्ये जयंत जेव्हा अमृत कलश पळवेल तेव्हा दानव कलशवरती प्रहार करतील, तेव्हा कलश त्या प्रहाराने तुटू शकतो. तेव्हा सूर्याला अमृताचा कलश तुटण्यापासून वाचवायला सांगितले. दुसरा देव होता चंद्रदेव. याला अमृताच्या कलशातून चुकूनही अमृताचा एकही थेंब सांडणार नाही याची जबाबदारी चंद्रावर देण्यात आली होती. तिसरा देव होता गुरु. याला जेव्हा दानव जयंतच्या पाठीमागे लागतील त्या दानवांना रोखण्यासाठी गुरुला पाठवले. आणि चौथा देव होता शनी. हा देव सर्व देवलोकांत विश्वासू असल्याने त्याला जयंत जेव्हा अमृत कलश पळवेल तेव्हा तोच सर्व अमृत पिऊ नये म्हणून त्याच्यावर बारीक लक्ष ठेवण्याची जबाबदारी शनिदेवाला देण्यात आली होती.
आता जेव्हा जयंत अमृत कलश दानवापासून पळवून स्वर्गात घेऊन येत होता, तेव्हा त्याच्या पाठीमागे दानव हात धुवून मागे लागले होते. आता हे युद्ध एक दिवस चाललं नाही तर 12 दिवस चाललं. पहिले काही दिवस जयंत सरळ मार्गाने स्वर्गात जाण्याचा प्रयत्न करत होता, पण त्यात त्याला यश येत नव्हतं. शेवटी जयंतने दानवांना हुलकावणी देण्यासाठी स्वर्गात सरळ मार्गाने न जाता इकडून तिकडे पळण्याचा निर्णय घेतला. तेव्हा सूर्य, गुरु आणि शनी हे आपले काम प्रामाणिकपणे करत होते, पण चंद्रदेव या कामात कमी पडत होते. शेवटी जे होणार होतं तेच झालं. चंद्राने चूक केलीच. अमृताचा पहिला थेंब पृथ्वीवर प्रयागराजवरती पडला, दुसरा थेंब हरिद्वारवरती पडला, तिसरा थेंब नाशिकवरती पडला आणि शेवटचा उज्जैन इथे पडला. त्यानंतर या 4 ठिकाणी अमृताचे थेंब पडल्यावर ही 4 ठिकाणं पवित्र झाली. म्हणून जेव्हा सूर्य, चंद्र, गुरु व शनी कुंभ राशीत प्रवेश करतात तेव्हाच या ग्रहांची विशेष स्थिती लक्षात घेऊन कुंभाचं आयोजन केलं जातं. त्यानंतर तो कलश स्वर्गात नेला गेला आणि दानवांचा पराभव करण्यात आला. हे अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानवामध्ये सुमारे 12 दिवस युद्ध झालं. यासोबतच देवतांचे 12 दिवस म्हणजे माणसांच्या 12 वर्षाच्या बरोबरीनं असल्याचंही सांगितलं जातं. त्यामुळेच दर 12 वर्षांनी महाकुंभमेळा आयोजित केला जातो. देशभरातून naga sadhu या कुंभमेळ्याला पोहोचतात, जे या मेळाव्याचं खास आकर्षण असतं. कुंभमेळा अंदाजे 30 ते 45 दिवसाचा असतो. कुंभमेळ्यात या 4 ठिकाणच्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या काळात नदीमधलं पाणी अमृता एवढं शुद्ध होतं, त्यामुळे या काळात दूरदूरवरून भाविक स्नानासाठी येतात, ज्याला shahi snan देखील संबोधलं जातं. आता तुमच्या मनात एक शंका आली असेल, mahakumbh 144 वर्षांनी भरतो, ते पण बरोबर आहे, कारण तेव्हा गुरु, सूर्य आणि इतर ग्रहांची एक दुर्मिळ स्थिती घडते. म्हणजे गुरु 12 वर्षात एकदाच सर्व राशी फिरतो आणि सूर्य दरवर्षी सर्व राशी फिरतो. म्हणजे एका पिढीत अतिशय दुर्मिळ आणि पवित्र योग तयार होतो. म्हणून 144 वर्षांनी येणाऱ्या महाकुंभाला कुंभाचा राजा म्हणतात. आता कुंभमेळ्याची सुरुवात कधीपासून झाली हे नेमकं सांगता येणं तसं कठीण असलं तरी काही विद्वानांच्या मते कुंभमेळा इसवी सन पूर्व 3464 मध्ये सुरू झाला असावा. ही परंपरा हडप्पा संस्कृतीपासून 1000 वर्षापूर्वीची आहे. चिली प्रवासी युएंग यांच्या पुस्तकात कुंभमेळ्याचा उल्लेख आढळतो. इसवी सन पूर्व 629 मध्ये केलेल्या त्यांच्या भारत यात्रा या प्रवास वर्णनात त्यांनी महान सम्राट हर्षवर्धनच्या काळात प्रयागराज येथे आयोजित केलेल्या हिंदू मेळाव्याचा उल्लेख केलाय. हा कुंभमेळा जगातील हा एकमेव कार्यक्रम आहे ज्याला कुठल्याही निमंत्रणाची आवश्यकता नसते, तरीही लाखो भाविक मोठ्या उत्साहानं कुंभमेळ्यात सहभागी होतात. कुंभमेळा हा एक आपल्याला सामाजिक संदेश देतो, जो की सर्व मानवांच्या कल्याणाविषयी असतो. कुंभमेळा चांगल्या कल्पनांची देवाणघेवाण करत असतो आणि नातेसंबंध टिकवून ठेवत असतो आणि मजबूत देखील करतो. मंत्राचा जप, पवित्र व्याख्या, पारंपरिक नृत्य, भक्तिगीते आणि पौराणिक कथा या सर्व लोकांना एकत्र आणतात आणि यात सर्व गोष्टी कुंभमेळ्याचं सामाजिक महत्त्व अधोरेखित करतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला फॉलो करायला विसरू नका.